ओम नम शिवाय. स्वागत आहे आपल्या सर्वांचं श्री क्षेत्र भूवनेश्वर देवस्थान या यूट्यूब चॅनलवर, ज्यावर तुम्हाला भुवनेश्वर देवस्थान संबंधित श्रद्धा, भक्ती आणि हिंदू धर्म संस्कृतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळे लवकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही दोघं ऊस तोडायला ते ड्युटीला आहे मुंबईला.
कशाची ड्युटी? हा, आणि अं, तिकडं कसं काय आलता तुम्ही?
कुठं?
दिवाळी घरी येत जातो
गावाकडं.
हो, हा,
महिना दोन महिना
पण कशामुळे आला तिकडं?
इकडं.
हो,
गॅस कसे नाही तिकडं.
आणि त्या मग घरचं हे आहे नाही आम्हाला काहीतरी आपला लागलं.
पण नेमकं काय करायला आला तिकडं, काय म्हणून आले सांगा.
मला भरोसा
मोठ्याने बोला ना जरा, काय दारू सोडायसाठी. ह्याच्या अगोदर तुम्ही तुम्ही आलता का इकडं? हा, ह्याच्या अगोदर म्हणजे कोण कोण आलतं तुमच्यातलं?
दोन आले.
कोण?
एक युवराज राठोड आणि एक बाबुराव राठोड.
हा, त्यांचं बरं आहे का?
हा,
दोघांचं बी? आता ते नाहीत ना गेल?
दोघे. हा, नाही, दोघे नाही.
ते युवराज राठोड तर माझ्यासमोर असं हे करीत होता, झोपत होता. मी सासरवाडीला
हा हा हा,
दोघंही नाही. पहिल्यांदा युवराज राठोडला आणलं होतं, मग बाबुराव राठोडला आणलं.
बरं बरं. आता तुम्ही म्हणजे आर्मीमध्ये आहेत का?
नाही, आर्मी एम एस ए M S F म्हणून फोर्स आहे.
हा हा हा. तुम्हाला ही दारू सोडायची, हे करायची ही का गरज लागायला लागली?
मी त्यांना काही विचारलं नाही का, सांगितलं दारू सोडा नाही काय काय दुसऱ्या माणसाला लोड नाही पडावा.
नाही, डोळण्याचे नाही काय हो का? आज तुम्हाला लग्न झाले का? काय किती मुलं आहेत?
दोन मुली आहेत त्याला.
बरं, काय करायचं हे व्यसन करून आज उलट तुमच्यासारख्या सुशिक्षित माणस माणसाने चार माणसाला सांगावं लागतं, हे करावं लागतं, बरोबर आहे का नाही? तर तुम्ही जर व्यसन करायला लागला तर हे आमच्यासारख्याने, ही चिल्लर माणसाने कसं काय करायचं? हा, ही टेप तर तुम्हाला येऊच नाही.
नाही येऊ हेच म्हणणं.
चार माणसाला घरातला, बरं दारूपासून किती नुकसान होते तुम्हाला माहिती आहे का? नवरा बायकोचं जमत नाही, आई वडिलाचं जमत नाही. बरं, त्याच दारूच्या पैशामध्ये जर तुम्ही घरी काय आणून लेकरायला बाळायला खाऊ घातलं, हे केलं, की किती होतंय ना? हा, होतंय का नाही?
बरोबर.
बरं, हे कोणाला शिकवलं लागतं? अडाणी माणसाला. पण तुम्ही सुशिक्षित माणूस जर असताना जर ह्या पद्धतीने चालत असला तर काय? बरं, आता तुम्ही सांगा, तुमची दोघ जण भाऊ ती पेतात का? तिघ जण ती पेतात का? तुम्हीच का प्यायला लागला? बरं, पैसे झाले तर तुमच्याकडे जास्त. आता हे तोंडाला बघा तुमच्या जर आली काय आले, कारण इतका सण आहे दीपावलीचा, हे झाला, त्या सणामध्ये कसं खायचं, कसं राहायचं, मित्रामध्ये राहायचं, सगळ्यात आई वडिलाला, मुलं मुली मैत्री हे सगळं मिळून एक साजरा सण करायचा असतो ना. आणि तुम्ही जर ह्या व्यसनामध्ये जर तिकडं हे राहिल्यावर कसं आई बापाने काय करायचं?
बरं, आता तुम्ही आणलंय तर खरं, तुम्ही हे बंद करणार आहेत का? मेन मुद्दा
मी असं तुम्ही न सांगताही बंद करून देऊ शकतो, माझ्या मनाने.
हा. मग मला तेच पाहिजे. तुम्ही जर बंद केली तर हे काही हे करायची गरजच नाही.
मी असं कंटिन्यू पिणारही माणूस नाही ना.
नाही, तुम्ही एवढं आम्हाला सांगा.
मी जर मुंबईला राहिलो तर दारूच पित नाही.
फक्त घरी आले की दारू पितो.
बरं, ऐका ना, ऐका ना, तुम्ही बंद तर करणार आहेत ना? करणार आहेत का?
ते काय बोलले होते मला, तुझ्या मागून काय आहे म्हणे ते बघू म्हणे तिथं जाऊन.
नाही ना, मला हे ते ते दुसरं मला काय बोलू नका. तुम्ही बंद, तुम्ही ह्या जागेवर आलात म्हणजे दारू बंद करणार आहेत का?
बंद करायला काय, बंद झाल्यासारखी झाली मला दारू
म्हणजे आज हे शंभर टक्के बंद करणार.
हो.
किती शिक्षण किती झाले?
शिक्षण बारावी पास लागलोय.
असं का? मंगळ आहे त्यांना पहिली गोष्ट. पैसे लय खर्च होतात, लय पैसे खर्च, पैसे कमी का बिल तर खर्च तर लय खर्च. मित्र तर लय मोठी, मित्र जर नाही सोडले तर सक्सेस नाही. मित्र कमी करा. आहेत का मित्र?
मित्र तर गावाकडे दहा दहा पाच पाच आहे. पुरे तालुक्याचे मित्र आहे.
मैत्रीण आहे का नाही? आहे का नाही?
मैत्रिणी.
हा,
मैत्रिणीची काय गरज आहे मित्र असं
मैत्रीण मैत्रीण घेत
आता होऊन गेल्या ते कॉलेजला.
होत्या ना? आता कधी फोन बी नाही होता, संपर्क बिंपर्क नाही. थोडं आहे म्हणून मी म्हणायला लागलो.